मेरी स्ट्रगल देख, मेरी आंखें लाल आंखें। मेरी पकड़ देख, कल से बकचोदी नहीं करी, मेरी स्ट्रगल देख। मेरी स्ट्रगल देख, मेरी आंखें लाल आंखें नम। मेरी पकड़ देख, कल से बकचोदी नहीं करी, मेरी स्ट्रगल देख।
तर नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूर भावांनो. आता आपण खास जबरदस्त ट्रेंडिंग टॉपिक व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे व्हिडिओ हा क्रेडिट करू शकता. तर तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले, तर तुम्हाला हा अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तो व्हिडिओ थोडा न स्किप करता बघायचा आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब करून ठेवा. टेलिग्राम चॅनलची पण जॉईन करून ठेवा, कारण तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपला Alight Motion open करून घ्यायचं. Alight Motion ॲप ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण बीट मार्क दिलेले आहेत. बीट मार्क दिल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण काही दोन पी एन जी ॲड केले आहेत. ॲड केल्यानंतर एक टेक्स्ट साईड आहे, दोन ते ॲड केले आहेत. ॲड केल्यानंतर एक ग्रुप दिले आहेत. ग्रुप दिले आहेत त्या ग्रुपला टच करा. टच करण्यासाठी एडिट ग्रुपवरती जायचे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचं. क्लिक करायचं मीडियावरती जायचं. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो एक पी एन जी ॲड. तर मित्रांनो हे पी एन जी आपण डेमोसाठी वापरले. ह्या पी एन जी ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर या पी एन जीला ॲड केल्यानंतर ह्या पी एन जीला शेवटपर्यंत वाढवू घ्यायचं. शेवटपर्यंत घेतलं मी ह्या अशा प्रकारे काय बॅकग्राऊंड करून घ्यायचं. बॅकग्राऊंड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर आपला बीटमार्क प्रोजेक्टवरती यायचे. बीटमार्क प्रोजेक्ट मित्रांनो बघू शकता शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपण ऑलरेडी ग्रुपवर दिलेले आहेत. ग्रुपवर दिल्यानंतर दोन text side P N G आहेत. पी एन जी पण आपण ॲड केलेले आहेत. ॲड केल्यानंतर एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ॲड करायचा. ॲड प्लस ॲड करून क्लिक करायचं. मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ इथून ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय एक व्हिडिओ आहे. मित्रांनो हे व्हिडिओ आपल्या टेलिग्राम चॅनल अगदी फ्रीमध्ये भेटतं. तर आताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि अजून सुद्धा आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं सबस्क्राईब सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झालेला आहे. तर तुमच्या आपण हे पी एन जी मी डेमोसाठी वापरले, ह्या पी एन जी ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाला. व्हिडिओ सेव्ह करण्याची सेटिंगच्या बद्दल तिथून तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जी क्वालिटी ती सातशे वीसवर ठेवायची. ठेवायचे नाही एक्सपोर्टवरती क्लिक एक्सपोर्टवरती केल्यानंतर तुमचा व्हिडिओ गेल्यावरती सेव्ह होऊन जाईल.